नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 14 फेब्रुवारी 2025. आज तुरीच्या दरात पुन्हा काही प्रमाणामध्ये मोठा बदल पाहायला मिळत आहे. पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2602 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7685 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7740 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आलेली आहे 1217 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 890 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपयाचा.